तळोजे नवीन MIDC मधली जागा अदानी समूहाला प्रति चौरस मीटर 15,460 रुपयांनी देण्यात आली.
खरं तर सहा सहा वेळी उपोषण करण्याची वेळ येते, म्हणजे सरकार किती निर्दयी आहे याची जी गोष्ट, याची जी प्रचिती आपल्याला या ठिकाणी येते.
आज मी थोडं येताना गाडीमध्ये आता जाईट वाचलीच दादा, मला वाईट वाटलं का अनिल ढवळेंचा काय स्वार्थ आहे इथे येऊन चिंध्रणमध्ये उपोषण करायची, का चिंध्रण गावच्या लोकांना भडकवायची, त्यांचा काय स्वार्थ?
ती पॉलिसी नंतर आली ना साहेब, आमच्या जमिनी घेतल्यानंतर पॉलिसी आणून काय फायदा? हा, तुमच्या असल्या पॉलिसी आणून फायदा काय?
नदीमध्ये उड्या मारतील त्यासाठी वाचवण्यासाठी बघा काय आणलं. नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आमरण उपोषणाचा आजचा सहावा दिवस आणि आज काय निकाल लागला नाही तर आज महिला तीव्र आंदोलन करून जलसमाधी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूया आज काय घडतंय.
आजपासून आम्ही मेडिकल चेकअप करून घेणार नाही. हो, सांगा सांगा, कारण कालची जी परिस्थिती झाली गेले आणि त्याच्यात निष्पन्न काहीच झालं नाही. म्हणजे उद्या जर 15 किलोमीटर जाणं आणि 15 किलोमीटर मध्ये येणं जर काय झाले असता, दगावले असता, काय केले असता, तर त्याची जिम्मेदारी कोणी घेतली असती? तुमचा जर रिपोर्ट चुकीचा असेल मग त्या ग्रामीण रुग्णालयाने ह्या लोकांना का तिथून परत पाठवले? तर त्याच्यामुळं आम्ही असा निर्णय घेतलेला आहे, जोपर्यंत निर्णय होत नाही, परिस्थितीचा काय आकडे तुम्हाला द्यायचे असेल तर द्या, पण आम्ही कोणालाही चेक करून देणार नाही. आणि विनंती आहे तुम्हाला, आमच्या परवानगीशिवाय वरती पण येऊ नका. Yes, okay.
तर मित्रांनो, महिलांचा तीव्र आंदोलन आहे आज. महिला बघा किती आलेल्या आहेत.
या ठिकाणी आमदार नेते सुरेश ठाकूर साहेब आलेले आहेत, ॲडव्होकेट सुरेश ठाकूर साहेब आलेले आहेत, आमचे मित्र सहकारी आणि झुंजार नेतृत्व अनिलजी ढोळे आलेले आहेत. ते आपल्या सगळ्या उपोषणकर्त्यांचं एक मानसिक एक आधार आपल्याला मिळणार आहे या सगळ्या नेतृत्वामुळे. आणि मला खात्री आहे की आज काहीतरी निर्णय होईल आपल्या बाजूनी. प्रशासनाला सुद्धा जाग आलेली आहे. काल रोहित पवार आले होते आणि आज काहीतरी आपल्या पदरामध्ये एक चांगलं एक पारडा आपलं जड होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. एक थांबतो. धन्यवाद.
आमच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आमचे हिंडाल्को कर्मचारी संघटनेचे सदस्य आणि सहकारी दिनेश काटवले हे उपस्थित दाखवले आणि त्यांचा पाठिंबा आमच्यासाठी मोलाचा आहे.
हा आंदोलन किती दिवस चालेल, काय चालेल, कसं चालेल याची आम्हाला काही कल्पना अजून तरी नाहीये. जमीन MIDC ताब्यात घेतली, त्याच्यावरती डेव्हलपमेंटचं काम सुरुवात झाला. म्हणजे अगदी पावसाळ्याच्या काही दिवस अगोदर कामाला सुरुवात झाली असेल, म्हणजे एकाच महिना एवढाच काम चालले असेल. नंतर मे मध्येच आपण पाहिला, मे मध्ये जोरदार पाऊस सुरुवात झाली. एवढा पाऊस सुरुवात झाला का नदी नाले ओसंडून वाहत होते. आणि मग ही कामं धीमे गतीत चालू झाली राहिली. काही दिवसापूर्वी आम्ही एक पेपरला बातमी वाचली, टीव्हीवरती बातमी पाहिली, तळोजे नवीन MIDC मधली जागा अदानी समूहाला प्रति चौरस मीटर 15,460 रुपयांनी देण्यात आली. आमची जागा घेतली होती 4.5 लाख रुपये प्रति गुंठ्याने, त्याच्यातले 45,000 रुपये वजा केले. आम्हाला असं सांगण्यात आलं की 10% भूखंड देण्यात येईल. त्या 10% भूखंडाचे 45,000 रुपये आम्ही आजच वजा करून घेतोय.
4,05,000 रुपये आम्हाला गुंठ्याला भाव मिळाला. 10% भूखंडाचे पैसे कापून घेतले. मनोहरजी, या ठिकाणी तुम्हाला मी सांगेन का सुरुवातीला आम्हाला MIDCचा जो नोटिफिकेशन झाला 2017 मध्ये, त्या नोटिफिकेशन मध्ये आम्हाला असं सांगण्यात आलं का तुम्हाला 15% आम्ही भूखंड देतोय. 15% भूखंडाची नोटीस देखील इतिवृत्त आम्ही त्या ठिकाणी लावलेला आहे.
नदीमध्ये उड्या मारतील त्यासाठी वाचवण्यासाठी बघा काय आणलं.
सर्व सहकारी, आमच्या मनीषाताई आणि त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू आणि मोठ्या संख्येने उपस्थित भगिनींनो, खरं तर सहा सहा वेळी उपोषण करण्याची वेळ येते म्हणजे सरकार किती निर्दयी आहे याची जी गोष्ट, याची जी प्रचिती आपल्याला या ठिकाणी येते. खरं तर सरकार ह्या रायगड जिल्हा आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा जिल्हा आहे, तदनंतर आपण दिबा पाटील साहेबांचं नाव या लढवय्या म्हणून या जिल्ह्याच्या बाबतीत घेतलं जातं. आपला इतिहास या सरकारने थोडासा लक्षात घेतला पाहिजे की आम्ही काय होतो, आम्ही पूर्वज कसे इथपर्यंत आलो. आपण जर बघितलं की 1930 साली शेती आपण राबायचो, फक्त राबायचो आणि आपला सावकार आपली जे काही पीक होतं ते घेऊन जायचं. 6 वर्ष नारायण नागू पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी संप केला, 6 वर्ष शेतीच पिकवली नाही. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सरीला आले आणि त्या सरीच्या संपानंतर सातबाऱ्यावरती पहिल्यांदा शेतकऱ्याचं नाव किंवा जे कसेल किंवा जे शेतकरी जे राबत होते त्यांचं नाव लावण्याचं काम त्यावेळी पहिलं आंदोलन आपल्या जिल्ह्यामध्ये झालं. तर त्याच्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराज विशेषतः महाराष्ट्राच्या पुणे आणि नगर जिल्ह्यामध्ये त्यांचं जास्त काम होतं, पण त्यांनी राजधानी रायगड निवडली. त्याचं एक विशेष कारण होतं की रायगडची ही जनता आहे ही अतिशय विश्वासू जनता आहे. त्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये जेव्हा ज्यांचे किल्ले घेतले की त्यांचेच लोक फितूर होऊन हे सगळं काम करत होती आणि मग किल्ले त्यांचे जात होते.
अनुभव आपण बऱ्याच वेळा घेतला आहे, कारण अनिल ढवळेंच्या नेतृत्वाखाली शिरढोण येथे प्रचंड मोठ्या प्रमाणात आपण आंदोलन आणि उपोषणाचा हत्यार उपासलं आणि त्यातलेही काही प्रश्न आजही ठाकूर साहेब अनुत्तरित आहेत. आणि आजच्या ह्या अनुषंगानं या ठिकाणी प्रताप पाटलांनी सांगितल्याप्रमाणे 1960 साली पहिली भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 72ला तळोदा MIDCचा जन्म झाला.
सर्वांना शेतकऱ्यांना आम्ही नोकऱ्या देऊ, त्यांना PAPचे प्लॉट देऊ, PAPचे प्लॉट दिल्यानंतर रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊ. पण ह्या गोष्टी साऱ्या कागदावरच राहिल्या. आज PAPचं प्लॉट अजूनही त्या 1972च्या शेतकऱ्यांचा मूल मालक तर बिचारा गेला, पण त्यांचे पोरांना आज हेलकावे घ्या.
आणि आज इथे उपोषण 3-4 वेळा तुम्ही उपोषण केला, MIDCचा तुमचा संदर्भ काय तुमचा प्रश्न आहे ते तुम्ही मार्गी लावण्यासाठी आज कित्येक दिवस कित्येक आंदोलनं तुमची चालू आहेत आणि या आंदोलनाला जे तुम्ही सहकार्य करता ते अनिल ढवळे दादा आणि सुरेश ठाकूर साहेब जे आहेत तिथे बसलेत. आणि आज मी थोडं येताना गाडीमध्ये आता बाईट वाचलीच दादा, मला माहीत वाटलं का अनिल ढवळेंचा काय स्वार्थ आहे इथे येऊन चिंद्रांमध्ये उपोषण करायची, तर चिंध्रण गावच्या लोकांना भडकवायची, त्यांचा काय स्वार्थ आहे इथे? तर नाही. मी तुरमाल्यामधून आले तर मला आपुलकी आहे तुमच्याबद्दल. तर तुम्ही जे आमच्यासाठी तुम्ही आज महिन्याचं आंदोलन होता त्यावेळेला तुम्ही आमच्यासाठी तिथे यायची. आम्हाला पण आज 5-6 दिवसात वाटत आहे का तुमच्यासाठी आम्हाला इथे चिंद्रांमध्ये येऊन दोन शब्द बोलायला पाहिजे. त्या ब्राईटमध्ये जे दादांच्यावर जे काय टीकास्त्र चालू आहे ते मला कुठंतरी चुकीचं वाटतंय. ते तुमच्या गावाल्यांना माहिती आहे, तुमचा काय वैयक्तिक असेल, कसं असेल, काय असेल, जे काय तुम्हाला मोबदला भेटणार आहे, जे काय तुम्ही आज आंदोलन चालवलंय त्या आंदोलनामधून जे तुम्हाला काय त्यातून आता जे काय निघणार आहे, MIDCचा तुमचा जर प्रश्न आहे ते MIDCतून काहीतरी तुमच्या निष्पन्न होणार आहे आंदोलनामार्फत, पण त्यात अनिल ढवळेंचा काय वाटा आहे का? अनिल ढवळेंना का देणार आहात तुम्ही? तुमच्या जमिनीचा 10% का 5% दादांना देणार आहात का? मी स्पष्ट बोलते, कारण मी येताना तिथून गाडीत बसल्यापासून ती ब्राईट वाचत होते दादा, मला ते वाईट वाटलं. मी अर्धवट फिरणार होते का, म्हटलं नाही आपण जावं पुढं, पण म्हणून मी स्पष्टपणे सांगते का कुठेतरी काहीतरी असेल तुमच्या मनामध्ये, काहीतरी भावना असेल, पण त्या तुम्ही का असं मनामध्ये इश्यू धरू नका. आज आमचे काशीनाथ पाटील साहेब आहेत, प्रकाश म्हात्रे साहेब आहेत, सुरेश ठाकूर साहेब आहेत, हे जे आम्ही आलो ते पाठिंबा देण्यासाठी, आम्ही एक दिवसासाठी पाठिंबा देणार, निघून जाणार. पण ही लढाई आहे तुमची आहे, ही तुम्हाला लढली पाहिजे. फक्त मार्गदर्शन करणारे लोक दुसरे असतात. एखाद्याचा सल्ला आपल्याला घ्यावा लागतो, का तर आपल्याला त्यातला काही अनुभव नसतो, आणि हा अनुभव देणारे आणि ढवळे दादा अगदी आणि सुरेश ठाकूर साहेब हे मार्गदर्शन करणारे खूप मोठे, त्यांचा म्हणजे त्यांचा जो अभ्यास आहे त्या अभ्यासाच्या दिशेने जर मी विचार केला तर त्यांचा जो मार्गदर्शन आहे, आम्ही प्रत्येक वेळेला आंदोलन करतो, प्रत्येक वेळेला कुठले तरी आमच्या समस्या असतात.
MIDCचे जे काय अधिकारी आहेत त्यांनाही विनंती करतोय, एक बार साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कारण काय आहे साहेब, मेसेज आमचा तुमच्यापर्यंत असा ना, काल रोहित दादा बोलले, रोहित दादांना असा मेसेज RDCC कडून आला आणि सांगतात काय, लोक आक्रमक झाल्यात, आता दिसली का कुठलं आक्रमक, तुमचं स्वागत केलं, टाळ्या वाजवल्या तुमच्यासाठी. हा?
आम्हाला तुमच्यावरती देखील विश्वास आहे आणि तुम्ही या ठिकाणी आलेले आहात. मी तुमचं मनापासून स्वागत करतोय. खर तर महिलांनी जे कष्ट घेतले, महिलांनी तर दुसरी आमची एक मागणी, आता तुम्ही त्या भागात असताना मागण्यांचा आवाज गेले काय तर तुमच्या पाठच आहे सगळं, तर मी काय सांगायला नाही पाहिजे, पण चर्चा करत असताना या सगळ्या समोर आला जर कळलं तर ते म्हणतील नाही ना, चर्चा पारदर्शक झाली, सगळ्यांच्या समोर ऐकण्याची चर्चा झाली. नववी मागणी महामंडळामार्फत एकूण क्षेत्र 10% मोकळं, 5% सोयी सुविधा भूखंड नियमानुसार ठेवण्यात येईल. म्हणजे 10 या ठिकाणी सुप्रसिद्ध आर्किटेक्ट, आपल्या समाजाचे नेते, ज्यांनी आर्किटेक्ट झाल्यानंतर मास्टरी डिग्री घ्यावी, म्हणजे आपल्या समाजातला मास्टर झालेला एकमेव आर्किटेक्ट अतुलजी म्हात्रे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतोय. खरं तर साहेब तुम्ही वेळेत हजर होता आणि ही वेळ तुम्ही नेमकी साधता, मागच्या वेळेस अशीच वेळ होती. म्हणजे तुमचा दोघांचा म्हणजे प्रांत कोणी असले तरी तुमचा कोऑर्डिनेट असतो मला असं वाटतं, कारण मागच्या वेळेस राहुल मुंडके साहेब या ठिकाणी ऊर्जाच्या वेळेस आले होते आणि त्याच वेळेस म्हणजे अगदी अतुल म्हात्रे साहेब आले आणि प्रांत साहेब आले, हे दोघांचा कम्युनिकेशन झालेलं आहे आणि तो प्रश्न मला असं वाटतं सुटेल असंही देखील वाटतंय. कारण या ठिकाणी तो क्षण म्हणजे ज्या मुंबई ऊर्जाचा जो क्षण होता, मुंबई ऊर्जाच्या वेळेस जो आपण रात्रीच्या वेळेस प्रांत साहेब राहुल मुंडके साहेब आले, गाडगे साहेब होते, बरोबर आहे साहेब, तुम्ही होते त्यावेळेस मुंबई ऊर्जाच्या वेळेस नव्हते का? हा, अनिल पाटील, सॉरी, अनिल पाटील साहेब होते. हे सगळी मंडळी त्यावेळेस आली आणि रात्रीच्या अंधारातच साहेब, म्हणजे आता तर प्रकाश आहे, आता तुम्हाला काही करत नाही, कारण रात्रीच्या अंधारातच तो किस्सा सांगतो, फार काय वेळ घेत नाही. रात्रीच्या अंधारातच या ठिकाणी उपोषण करते आमचे सगळे बसले होते. त्यावेळेस 14 होते, यावेळेस फक्त आईची एक गैरहजेरी आमच्यात, त्यावेळेस एक आई होती आमच्या बरोबर उपोषणाला, 14 लोक होतो आम्ही, आता 13. आणि या ठिकाणून ठरवलं सुमारे 7-7:30चा वेळ असेल, पावसाळ्याचे दिवस होते आणि मुंबई ऊर्जाच्या बाबतीत मी रामदास शेवाळे साहेबांना विनंती करतो की या ना, तुमच्याकडे लक्ष गेलं नाही त्याच्यामुळे नाव घेणं राहिलं.
तर तो प्रश्न देखील सातव्या दिवशी मिटला होता. आजचा सहावा दिवस आहे, एक दिवस तुम्ही अगोदर आला त्याबद्दल तुमचं स्वागत. सातव्या दिवसाचा तो उपोषण चालला आणि सातव्या दिवसात अतुल म्हात्रे साहेब आणि त्यावेळेचे त्यांचे मुंबई ऊर्जेचे इंजिनियर, आता देखील MIDCची काही प्रमुख माणसं आहेत, निर्णायक क्षमता ज्यांच्याकडे आहे ती त्यावेळेची जे आले होते त्यांच्याकडेही निर्णायक क्षमता होती. आणि मग आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर अतुल म्हात्रे साहेबांनी एक नजर टाकली, कुठला टावर, हा टावर ते हा टावर, आणि आमच्या शेतकऱ्यांना विचारलं कुठं नेमका टावर घेतला तर
या उपोषणाच्या अनुषंगानं मागण्या आणि त्याच्यावर काय आपला मागण्याच्या अनुषंगानं काय करता येईल, स्थानिक स्तरावर काय करता येईल, ज्या मागण्या शासन स्तरावर आहेत त्याबाबत काय करता येईल, याबाबत थोडी चर्चा या ठिकाणी करणार आहोत. सर्वप्रथम या परिसराची जी पार्श्वभूमी आहे किंवा या प्रकल्पाची जी पार्श्वभूमी आहे त्याच्यामध्ये साधारण.
अतिक्रमण म्हणजे बघा, तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल सांगतो. सर्वे नंबर 1, सर्वे 134 1 क, तो एक प्लॉट आहे. तिथे बनवू शकतात नाही आणि MIDC लोकांनी झाडं तोडली, रस्ता केला. सर्वे नंबर 134 1 क. त्याच्यामुळे सगळ्या संदर्भामध्ये इथे अतिक्रमण झालेलं आहे. कारण साधारणतः आता मंडलाधिकारी पाठवतो मी, साधारणतः 50% शेती वरचं जमिनीचा प्रश्न आहे आणि त्यांची सुद्धा भरपाई त्वरित मिळावी. पहिली गोष्ट अतिक्रमण हटवा, भरपाई त्वरित. साधारणतः एक आठवड्यात यायला हरकत नाही साहेब. तुम्ही जे म्हणाल.
पत्राला उत्तरही दिलं नाही कधी. तसंच आपले बाकी सहकारी आमचे घाडगे साहेब अगदी काळजीने नेहमी येतात, या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. साहेब, मी सरळ सरळ मागण्याच वाचून दाखवतो की हा दरामधला तफावत आहे, तर मी सांगतो सरसकट सगळ्यांना भाववाढ मिळावी. दुसरी गोष्ट, जे लोक कोर्टामध्ये आहेत किंवा ज्यांनी पेमेंटच घेतलं नाही अशा लोकांची जमीन संपादनच करू नये. आम्हाला जमीनच द्यायची आहे, भाववाढीचा प्रश्नच नाही मला, आम्हाला जमीनच द्यायची नाही. दुसरी गोष्ट, आता जे ढवळे साहेबांनी सांगितलं की 10% नाही 15% प्लॉट हा विना परतावा म्हणजे कोणत्याही मूल्य न घेता द्यावा. तसेच साधारणतः लाखोनी जी झाडं आहेत तिथे त्या झाडांबाबत आपण स्पेशल विचार करावा अशी आपल्याकडे एक गंभीर मागणी आहे माझी. तसेच इथल्या पर्यावरणाचा ऱ्हास होण्यापासून आपण टाळावा.
दुसरी गोष्ट, प्लॉट्स म्हणा किंवा शेतीवरील इतर नुकसान भरपाई म्हणा, जसे झाडे आहेत, विहिरी आहेत, घरं आहेत, बोरवेल आहेत, गोठे आहेत, तर त्याच्यामध्ये पुनर्वसनामध्ये टाकून द्या. घरांचा विशेष आता म्हणजे जे सहकारी आहेत पंडित पाटील, घरं काय साहेब फार नाही, एक 20-25 घरं असतील पूर्ण MIDCमुळे, त्यामुळे हा सोपा प्रश्न आहे. तर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्याचा चांगला परतावा द्या. 20-25.
क्रिकेटचं मैदान आहे, अशी परिस्थिती झाली. मैदान आहे, क्रिकेटचं मैदान आता आम्हाला खर्च करावा लागतो.
दुसरी गोष्ट साहेब, नोकरीचा विषय हा MIDCने जवळजवळ नाकारलाच आहे, नाही ना 100%च नाकारलेला आहे. तर मी म्हणतो आम्हाला जसं दिबा पाटील साहेबांनी 12.5% दिलं आणि जवळजवळ शेतकरी हा आबाद झाला त्यातून, तर आम्हाला गुंठ्या एकरामागे 25 नोकऱ्या लिखित स्वरूपात द्याव्या, नंतर त्या कशा घ्यायच्या ते आमचं आम्ही बघू. पण आता आम्हाला नोकरीची आणि उद्योगाची हमी द्या. एकरामागे 25 नोकऱ्या मिळाल्याच पाहिजेत, इथे परप्रांतीयाचं कामच नाही, ही मागणी आमची आहे. संपादित जमिनींना जो भूखंड देण्यात येतो तो 15% नाही, मी तर साहेब तुम्ही 15% म्हणतो, मी तर म्हणतो 2013च्या कायद्याप्रमाणे 20% देण्यात यावा. आणि तो जो भूखंड साहेब देण्यात येईल तो अगदी कोपऱ्यात न कळो तर अगदी समोरासमोर देण्यात यावा, अगदी विकसित भूखंड महत्वाच्या ठिकाणी देण्यात यावा. हा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे साहेब, जो आपला गावठाण विस्ताराचा मागे विजय पाटील तहसीलदार साहेब असताना त्यांनी जे आश्वासन दिलं होतं, पाठपुरावा करून देखील गावठाण विस्ताराचा आजपर्यंत कोणताही प्रक्रिया पूर्ण झाली नाही. तर मी म्हणतो जो गावठाण विस्ताराचा प्रश्न प्रलंबित आहे तर आपण अगदी त्याबाबत सहकार्य करून तो गावठाण विस्ताराचा प्रश्न मार्गी लावा. आणि दुसरी गोष्ट, जी आपल्या चिंध्रणमध्ये घरं आहेत, साधारणतः 30% घरं गावठाणात आणि 70% घरे गावठाणाच्या बाहेर, परंतु कोणत्याही जमिनीवर अतिक्रमण न करता स्वतःच्या जागेमध्ये बांधलेले आहेत, ती घरं नियमित करावीत. याबाबत मी आपल्याला परत एकदा विनंती करतो. बस या थोड्याच मी मागण्या सांगितल्या, महत्वाच्या बाकी मागण्या ठाकूर साहेब किंवा ढवळे साहेब सांगतील.
मागण्या आता तुम्ही सांगितलेल्या आहेत, त्याच्यावरती चर्चा करू. बऱ्याचशा मागण्या आहेत त्या छोट्या छोट्या आहेत सगळ्या त्या.
माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो, कारण 5 तारखेला हे आंदोलन चालू झालं, पण मला इथे यायला वेळ मिळाला नाही, कारण मी मुंबई बाहेरच होतो. परवा जेव्हा मी आलो, कालचा दिवस थोडासा कामाच्या व्यापामुळे येता नाही आलं मला इथे, पण आज सकाळी इथे यायचा योग होता आणि निश्चितपणे सर्वप्रथम आपल्या सर्व ग्रामस्थांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण गेल्या वेळेचा मी चिंध्रण गावाचा जो काही समन्वय आंदोलनामध्ये पाहिला होता आणि ज्या प्रकारे आपण महाऊर्जाच्या समोर आपल्या मागण्या पूर्ण करण्यामध्ये यशस्वी झालो होतो. त्यामुळे मला निश्चितपणे ह्या आंदोलनाप्रती जी आशा होती की आज हा जो आपल्यासाठीचा अतिशय महत्त्वाचा विषय आहे की MIDC प्रकल्पामुळे आपल्या ज्या जमिनी अतिशय अल्प दरामध्ये शासन घेऊ पाहतोय आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी एकदा गेल्या की पुढे आपण जेव्हा जमीन मालक नाही, आपण जेव्हा शेतकरी नाही, तेव्हा आपल्या भविष्यातले सगळे जे फायदे असतात ते हिरावले जातात. आपण काय पाहतो तर आज MMR मध्ये, म्हणजे इथे MIDCचे अधिकारी देखील उपस्थित आहेत, पण सांगू शकतील की MMR मध्ये विविध ठिकाणी जिथे कुठेही इंडस्ट्रीज आहेत, MIDCच्या मार्फत असू देत किंवा प्रायव्हेट असू देत.
आरोप आहे की 20 पत्र दिली, तर 20 पत्र आम्ही 20 पत्र आता माहिती घेतली मी, जी 20 पत्र आहेत ती आपण नुकसान भरपाईच्या संदर्भानं दिलेली होती की MIDCचे जे रस्ते किंवा इन्फ्रास्ट्रक्चर वर्क आहे त्यामुळं साथ चालू आहे, त्यामुळे तुम्हाला शेती पाणी साचलं आणि शेती करता आली नाही. तर ते आम्ही आमच्या टेक्निकल टीमला किंवा जे इंजिनिअरिंग विंग आहे त्यांच्याकडे आम्ही ती फॉरवर्ड केलेली होती, पुढील कारवाईसाठी फॉरवर्ड केलेली होती, जेणेकरून ते साईटवर असतात तर ते आम्हाला मोर पर्टिक्युलरली सांगू शकतात की बाबा तिथं खरंच नुकसान झालं आहे का नाही. त्यामुळे आपला जो पहिला आरोप आहे की त्याच्यावर उत्तर नाहीये, दिलं नाही किंवा कारवाई केली नाही, तर त्याच्यावर कारवाई झालेली आहे, नंबर झालेला आहे. आणि दुसरा जो मुद्दा आहे आपला, साहेब म्हणले की मी ऑफिसमध्ये मिळालो नाही. साहेब एकदा आले, मला भेटून गेले, एका कामानिमित्त आले, ते फाईल आम्ही बाकीचे सगळे कंप्लायन्स करून तयार पण केलेले आहे. एकदा भेट झालेली आहे साहेबांची. आणि इतर 4 वेळा आपण केव्हा आला म्हणजे मला काही त्याची कल्पना नाही, कारण माझ्याकडे पूर्ण रायगड जिल्हा डिस्ट्रिक्टचं कार्यक्षेत्र असल्यामुळे काही व्यापारी किंवा उद्योजक येतात, डेलिगेशन येतात, त्यांना लँड साईट व्हिजिट करावे लागतात. त्यामुळं मला त्यावेळी मागच्या आठवड्यात तर मी खरंच नाही बसलो मी ऑफिसमध्ये, ही फॅक्ट आहे. परंतु तशी परिस्थिती नाही. मी 2 ते 5
औद्योगिकरणाचा जो दर लावलेला आहे तुम्ही, त्या दराप्रमाणे त्यांना वाढीव रक्कम देण्यासाठी आम्ही प्रस्ताव शासनाकडे पाठवतो, आम्ही बाईट करू, आम्ही पुन्हा एक वेळ बसू. हा, तोपर्यंत
आणि ती परिस्थिती जरा सांगायची जरा शासनाला ना, इथं भयंकर परिस्थिती आहे.
दुसरी गोष्ट,
नाही, तो म्हणजे आता आपल्याला MIDC आपल्याला संघर्ष करावाच लागेल.
दुसरी गोष्ट का जे काय 8% तुम्ही म्हणता शेतकरी राहिलेले आहेत त्यांच्या शेतात काही करायचं नाही, आणि करायचे असेल तर त्यांना 8%चा गोळा साईडला द्या, कुठेही द्या. आम्ही आमचा सिलेक्शन नाहीच, तुम्ही द्याल तिथे घेऊ. MIDC होतोय, सगळे रस्ते होतोय, तुम्ही देईल तिथं. तुमचा जो मोठा छोटा रस्ता असेल त्या त्या रस्त्याला द्या आम्हाला, चालेल. आम्ही व्यवसाय करू, आम्ही MIDCतले व्यावसायिक बनू, उद्योगपती बनू, का नको? आम्ही शेतकऱ्यांनी शेतीत विकायची असं जर धोरण सरकारचं असेल तर तो चुकीचा आहे. आणि नको त्यांनी इथं यायची, ज्यांचा काही या मातीशी संबंध नाही त्यांनी इथं कंपनीचा मालक बनायचा, आम्ही उद्ध्वस्त व्हायचं. आम्ही करतो ना उद्योग, आम्ही करतो, आम्ही शेतकरी MIDCचा स्टॅम्प लावून आम्ही आमच्या जमिनीत उद्योग जे हे करू.
आम्ही कंपनी करू, काय हरकत आहे? घ्या ती मागणी.
चर्चा काय बाहेर
नाही, शासनाला पाठवू शकता.
जोपर्यंत ह्या आम्हाला नोटीस दिली नाही, आता नोटीस द्या तुम्ही आम्हाला, पहिली गोष्ट हे काम करतो म्हणजे आम्हाला त्या नोटीसचा आधार घेऊन कोर्टात जावं लागतं, जायला भेटेल. तुम्ही नोटीसच नाही दिली तर कोर्ट आमचं काय ऐकून घेणार नाही. चौथा पर्याय एकदम मस्त आहे, तर तुम्ही कुठेतरी आम्हाला 8% जर आम्ही तुम्हाला बाधक ठरत असेल आणि MIDCच्या प्रकल्पाची किंमत वाढत असेल, कॉन्ट्रॅक्टरचा भला होत असेल, तो धोरण असेल तर तुमचा तुम्ही ठरवा, आम्ही अडचण करू. नाही तर 8% आम्हाला जो क्षेत्र आहे कुठेतरी एका साईडला काढून द्या, आम्ही जमीन विकू का आम्ही उद्योजक बनू. वगैरे काय मिळणार नाही, 4.5 लाख रुपये घ्या आणि निघून जा, असं तुमच्या कार्यालयातून वक्तव्य होतं. कोणी तुम्हाला केलं वक्तव्य?
पॉलिसी कार्यालयाची आहे ना, शासनाची पॉलिसी कार्यालय कायला बदली करायला पाहिजे.
नाही, आता
ही पॉलिसी शासनाची.
तर तसं काय झालं का?
शासनाच्या पॉलिसी बाहेर आता एवढं 92% लोकांना हे करणं
आता काय झालं साहेब, याच्यात एक गोष्ट आहे, ही 15 नाही नाही नाही, ही 15ची गोष्ट 10 वर तुमच्याकडून आली, 20 दिवसाचं अंतर झालं. हे डिक्लेरेशन केलं का? हे डिक्लेरेशन केलं का बाबा 15चा भूखंड द्यायचा जे शासनाने होता त्याच्यावरती 10% GR काढला, आमचे पैसे 15नेच घेतलेत ना साहेब. मग 15% ही जी आता तुमचा जो इतिवृत्त आहे याच्यात थोडा कुठं चालतं साहेब, करतात आणि इथं 15% आहे.
नाही, खाड्यापुढे पुढे 15% आहेच ना, आहेच ना. ठीक आहे, 10%, इथे तर 10%, 15%. तुमचं म्हणणं याच्यावर क्लिअर आहे. आम्ही कुठे नको ना, हे बरोबर
ही खाडाखोड आहे साहेब, हे तुमचाच पत्र आहे
नाही नाही, पण खाड्यापुढे सर पुढे पुढे.
पॉलिसीनुसार 10% आहे.
साहेब. ती पॉलिसी नंतर आली ना साहेब, आमच्या जमिनी घेतल्यानंतर पॉलिसी आणून काय फायदा हा?
नाही नाही,
तुमच्या असल्या पॉलिसी आणून फायदा काय? आम्हाला तुम्ही ऍक्वायर करता का काय?
यामध्ये आता
म्हणजे आम्ही तसा पवित्रा घेऊ का? अरे पॉलिसी काय सांगता? आम्हाला पहिली जमीन घेतल्यानंतर त्यावेळेस दिली ना तुम्ही, आमची जमीन घेण्याच्या अगोदर दिलं ना तुम्ही आम्हाला, इतिवृत्त तुमचाच आहे ना. पॉलिसी काय सांगता? हे आमची फसवणूक करता तुम्ही पॉलिसी बनवून.
दाखवला एक ना, नंतर केला एक ना,
हे प्लस तुम्ही खोडता इथं पेन लावून.
शासन निर्णयाच्या बाहेर
साहेब नाही जाता येत. हा इतिवृत्त तुमचा बाद ठरतो ना तुमच्या शासन निर्णयासमोर. मग आम्हाला तो इतिवृत्त
नाही करू शकता. काय झालं त्या ठिकाणी
वेळ तुम्ही कळवा ना MIDC.
तुम्ही रसालीला 15 देता, इथं तुम्ही 10 देता, हे इथं हे लढतच राहायचं का?
आलं का लक्षात? त्याच्यामुळे घाई गडबड करू नका. बऱ्यापैकी आपण चर्चा पहिलाच दिवस असल्यामुळं, म्हणजे आंदोलन आम्ही जेव्हा जेव्हा करतो आणि पहिल्याच दिवसात चर्चा सुटतात अशातला काय भाग नाही. प्रगती झाली. त्याच्यात एक भाऊ 2-3 बहिणी जर असतील, 2-3 आते असतील, आत्यांच्या मुली जावई अगदी चुंबून चुंबून घालावं त्या मधीच्या पोह्यासारखा. तर तुमचं नोटिफिकेशन आल्यानंतर ज्या काही संमत्या घेतल्या सुरुवातीला, तुम्हाला सांगतो त्याच्यातल्या 50% पेक्षा.